कमंडलू पंचकृषी माध्यमिक विद्यालय आसरे येथे एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत होतकरू मुलांना शालेय साहित्य व गणवेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्या रंजनाताई डगळे, माजी प्राचार्य नायगाव खंडाळाचे श्री नंदकुमार कोकरे, वाई पोलीस स्टेशनचे PSI Walunj साहेब, पत्रकार भाऊसाहेब सपकाळ, वाई पंचायत समितीचे अधिकारी मनोजकुमार पवार, शांताराम गोळे, आसरे गावचे सरपंच संगीताताई सनस, रोहिडेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक संचालक चंद्रकांत सनस, बाबूराव चोरट, सूरज कासुर्डे, कार्याध्यक्ष नवजीवन विकास मंडळ आसरे, धोम विकास सोसायटीचे चेअरमन संतोष सनस, माजी सरपंच कमलताई सनस आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. 25 विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. एक हात मदतीचा या कार्यक्रमाची संकल्पना मांडून कार्यक्रम यशस्वी करणारे संतोष डगळे व दानशूर व्यक्तींचा विशेष सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक प्रकाश जाधव यांनी केले. सूत्रसंचालन समीर सय्यद यांनी केले, तर आभार संतोष शिंदे यांनी मानले. एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत होतकरू व गरीब विद्यार्थ्यांसाठी शालेय विद्यार्थी दत्तक पालक योजना विद्यालयामध्ये सुरू करण्यात आलं असून विद्यालयात सुरू करण्यात आले असून खालील दानशूर व्यक्तींनी मुले दत्तक घेतली आहेत.